नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील शेतकरी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत आहेत आणि सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून नमो शेतकरीचा 8वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता याची तारीख कोणती आहे, 8वा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी जवळपास 6 लाख शेतकरी राज्य सरकारने अपात्र केलेले आहेत. आता हे अपात्र का केले, अपात्रतेचं कारण कोणतं, तुम्हाला जर नमो शेतकरीचा 8वा हप्ता यायचा असेल तर तुम्हाला कोणतं काम करावं लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आतापर्यंत नमो शेतकरीचे 7 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेले आहेत आणि राज्यातील शेतकरी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत आहेत, कारण की पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला तरी देखील सुद्धा नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, त्यामुळे शेतकरी वाट बघत आहेत. मग आता नमो शेतकरीचा 8वा हप्ता कधी येणार हे तर बघूयाच, परंतु राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि राज्याच्या या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे त्या निधीची तरतूद आज आणि उद्या, आज किंवा उद्या होऊ शकते. राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीसाठी जवळपास 8व्या हप्त्यासाठी 1800 ते 1850 कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊ शकतो, कारण की याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 6 लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत, त्यामुळे निधी सुद्धा यावेळेस कमीच लागणार आहे. परंतु नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जर यायचा असेल तर तुम्हाला काही महत्वाची कामं करायची आहेत, ती कामं केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता येणार नाही. त्यामध्ये सर्वात महत्वाचं आणि पहिलं काम तुम्हाला करायचं आहे फार्मर आयडी. तुमच्याकडे जर फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, त्यामुळे फार्मर आयडी तुमच्याकडे गरजेचं आहे, महत्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही फार्मर आयडी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, फार्मर आयडी काढून घ्या. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुसरं काम करायचं आहे तुमचं लँड सीडिंग. आता तुमचा लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तुम्हाला जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचा लँड प्रॉब्लेम येस करून घ्यायचा आहे. तुमच्या तहसील कार्यालयामध्ये पीएम किसानचा स्पेशल एक हेल्पलाईन डेस्क आहे, त्या ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे तर तुम्ही ते येस करून घ्या. नो जर असेल तर तुम्हाला नमोचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, तिसरं म्हणजे तुमचा आधार सीडिंग. आता तुमच्याकडे जे फार्मर आयडी आहे, तुमच्या फार्मर आयडीला तुमचा आधार कार्ड लिंक असलं पाहिजे आणि तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक असलं पाहिजे. ह्या तिन्ही पद्धती जर लिंक असतील तरच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8व्या हप्त्याचं वितरण होणार आहे, अन्यथा कुठलेही पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. आता चौथं तुम्हाला काम करायचं आहे, काय करायचं की केवायसी. मित्रांनो, पीएम किसानची तुम्हाला केवायसी करायची आहे. पीएम किसानची केवायसी केल्यावर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय केवायसी करण्याची गरज नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी वैध म्हणजे पात्र ठरवलेले आहेत, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही करून घ्या. पीएम आता केवायसी 3 प्रकारे केली जात आहे, त्यामधला एक प्रकार सरकारने काढून टाकलेला आहे.
ते म्हणजे OTP बेसचा. आता फक्त तुम्ही अंगठा लावून आणि चेहरा दाखवून तशी तुम्ही तुमची KYC करू शकता, त्याशिवाय तुम्हाला कुठलाही पर्याय नाही. यानंतर पुढचं काम काय करायचं आहे, आता ही 4 कामे तुम्हाला करायची आहेत आणि तुमचा फार्मर आयडी अप्रूव्ह झाला पाहिजे, म्हणजे अप्रूव्ह असणं अत्यंत महत्वाचं आहे. तुमचा जर फार्मर आयडी डिसअप्रूव्ह असेल तर तुम्हाला सुद्धा नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यानंतर पुढचं काम बघूया आपण. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 24 फेब्रुवारी 2025 रोजी एक त्यांनी वाक्य बोललं होतं, विधान केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी बोलले होते की नमो शेतकरी अंतर्गत आम्ही 6,000 रुपये ऐवजी वार्षिक 9,000 रुपये करू, 2,000 रुपये ऐवजी 3,000 रुपयाचा हप्ता करू. मग शेतकरी म्हणत आहेत, सर आता नमोचा 8वा हप्ता आम्हाला 2,000 येणार का 3,000 येणार? तर राज्य सरकारने कुठल्याही याच्यामध्ये कुठली मागच्या याच्यामध्ये तरतूद केली नाही, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद केली नाही, मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तरतूद केली नाही. सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये जर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून यासाठी जर तत्परता दर्शवली तर नमोचे 6,000 रुपयाऐवजी 9,000 होऊ शकतात. परंतु सध्या काय सरकार यावरून सकारात्मक किंवा तत्पर दिसत नाही, त्यामुळे नमो शेतकरीचा 8वा हप्ता फक्त 2,000 रुपये येणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. तर मित्रांनो, यानंतर खूप महत्वाचं मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता राज्य सरकारने 6 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. आता अपात्रतेची कारण काय सांगले ते सुद्धा सांगणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जवळपास नमो शेतकरीचा 8वा हप्ता राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे मागचा नमोचा 7वा हप्ता जवळपास 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला होता 7वा. त्यानंतर PM किसानचा 21वा हप्ता महाराष्ट्रातल्या जवळपास 93 लाख शेतकऱ्यांना आला होता. आणि आता जो नमोचा 8वा हप्ता येणार आहे तो फक्त 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे जवळपास 6 लाख शेतकरी राज्य सरकारने नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी अपात्र केलेले आहेत, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आता अपात्रतेचं कारण काय दाखवले, ज्याच्यामध्ये 2.5 लाख शेतकरी अपात्रतेचं कारण दाखवले असं की एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी लाभार्थी असतील तर त्याच्यापैकी एकालाच लाभ दिला जाईल, एकाला लाभ दिला जाणार नाही. आणि त्यानंतर बाकीचे 2 ते 3 लाख शेतकरी का अपात्र केले, त्यांच्या लँडचा प्रॉब्लेम नो आहे. काही शेतकऱ्यांचं जमीन पेरणी म्हणजे जमीन पडीत आहे असं म्हणून त्यांना अपात्र केलेलं आहे. ही सगळी कारणं सरकारने दाखवलेली आहे. याच्यापैकी जर तुमचं कोणतं कारण असेल तर तुमचं सुद्धा पैसे बंद झालेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आणि हे पैसे तुम्हाला चालू करायसाठी फक्त तुमचं जमीन पडीत जर दाखवत असेल, तुम्ही पिकवत असाल, ते प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. परंतु पती किंवा पत्नी दोघं जरी लाभ घेत असतील आणि त्याच्यातल्या एकाला अपात्र केलेला असेल तर याच्यामध्ये काही आपण करू शकत नाही. हे फक्त निर्णय सरकारचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सुद्धा बोलणं महत्वाचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुम्ही म्हणत आहेत की बाबा एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी एकालाच लाभ दिला जातो. आता जर पत्नीला लाभ दिला तर त्या महिलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोयच आणि 500 रुपये महिना मिळतो. म्हणजे ज्या ज्या महिलेच्या नावावर शेती आहे तिला PM किसानचेही 2000 भेटतात, नमो शेतकरीचेही पैसे भेटतात आणि लाडकी बहिणीचा फॉर्म भरलाय त्याचेही 500 रुपये भेटतात, म्हणजे 1,500 रुपये दिले जात नाहीत. मग त्या महिलेला जर अपात्र केलं तर त्या महिलेला मग लाडकी बहिणीचं तरी 1,500 रुपये भेटायला पाहिजे का, मिळणार का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. मग त्या महिलेला जर पीएम किसान नमो शेतकरी अंतर्गत अपात्र केलं तर त्या महिलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये मात्र ते कन्फर्म भेटणार. पण असं जर नाही झालं, जर त्या कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी असतील, पत्नीला लाभ म्हणून ठेवलं, पतीला काढून टाकलं, तर त्या महिलेला मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार का? तर त्या महिलेला फक्त 500 रुपये भेटणार. म्हणजे हा कुठेतरी सरकारने चालवलेला शेतकऱ्यांवरचा अन्यायच म्हणावा लागेल. याच्यामध्ये काय दुसरं वेगळं काही नाही. आता यानंतर मित्रांनो आपण बघूयात नमो शेतकरीचा 8वा हप्ता किती शेतकऱ्यांना आणि किती रुपयांचा येणार. यामध्ये आपण पाहतोय आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1850 कोटी रुपयाचा नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून नमो शेतकरीचा 8वा हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे जवळपास 1850 कोटी रुपये एका महत्वाच्या म्हणजे महत्वाचा GR काढणं सरकार काढून याच्यामध्ये 1850 कोटी रुपये मंजूर करून जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करून आणि नंतर तारीख ठरवणार आहे. अद्यापर्यंत नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाबाबत कुठलीही तारीख ठरवण्यात आलेली नाही, परंतु सध्या अपडेट असंच आहे की सरकार या अधिवेशनामध्ये निधी मंजूर करणार आणि अधिवेशन संपल्यावर जवळपास 14 ते 15 डिसेंबर पर्यंत नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येऊ शकतो. अद्यापर्यंत मुख्यमंत्र्यांनी किंवा कृषी मंत्र्यांनी कुठलीही याच्यावरती तारीख स्पष्ट केलेली नाही, जाहीर केली नाही, परंतु सध्या चालू असलेल्या राज्याच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासंदर्भातला जो निधी लागणार आहे तर तो निधी मंजूर होऊ शकतो. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीचं बारकाईनं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक एक माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या माहितीसाठी उपयोगी पडणारं चॅनल आहे. त्यामुळे या माहितीसह मी तुर्तास ते थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.